पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
राज्याच्या हवामानात गेल्या काही दिवसांपासून मोठे बदल पाहायला मिळतात. थंडी गायब झाली आहे तर तापमानात देखील वाढ झाली आहे. त्यात ढगाळ हवामान असल्यानं पिकांवर संकट ओढवलंय. संपूर्ण राज्यात आज ढगाळ हवामान राहणार असून काही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार राज्यात बहुतांश भागात थंडीचा जोर ओसरलाय. उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या हवामाना प्रभावामुळे एकीकडे राज्यात पहाटे गारवा जाणवतोय तर त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात धुकं देखील पडत आहे. तर किमान तापमानात मोठी वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसात 2 ते 3 अंश सेल्सिअसनं वाढ झाली आहे. काही ठिकाणी पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. चक्राकार वाऱ्याची स्थिती पंजाब व पाकिस्तानावर असून उत्तरेकडील राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशात 8 पर्यंतच्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. तर दक्षिणेकडील काही राज्यात देखील पाऊस पडण्याची व वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या बदललेल्या हवामानाचा राज्याच्या हवामानावर देखील परिणाम होतोय. पुढील काही दिवसात किमान तापमानात आणखी 2 अंशांनी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात सध्या पहाटे गारठा पडतोय तर दुसरीकडे तापमानात मोठी वाढ होत आहे. पुण्यात बुधवारी मोठ्या प्रमाणात ढगाळ हवामान होतं तर रात्री आणि सकाळी गारठा व धुकं असे दोन्ही वातावरण पुणेकरांनी अनुभवलं. त्यात काही ठिकाणी हलका पाऊस देखील झाला. पुणे, नाशिक, मुंबईचा पारा 16 ते 19 अंशापर्यंत नोंदवला जातोय तर मराठवाड्यात देखील तापमान 19 ते 20 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. पुढील काही तासात हे तापमान वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता असून पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.